नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2023 ची जाहिरात आलेली आहे. 31 मार्च पर्यंत फॉर्म भरायचे 17,531 जागा आहे. वेगवेगळे असे 5 घटकातनं 5 फॉर्म तुम्ही भरू शकता. 450 आणि 350 अशी फी तुम्हाला पर फॉर्म भरावी लागणार आहे. स्वतंत्रपणे एका घटकासाठी एकच फॉर्म तुम्ही भरू शकता. असे 5 घटकांसाठी 5 फॉर्म तुम्ही भरू शकता, डिपेंड ऑन you. आता त्या त्या घटकातील कोणत्या जिल्ह्यातून फॉर्म भरायचा याच्याबद्दल डिटेल्स व्हिडिओ तुम्हाला पुढे येतीलच. बिफोर that एक प्रश्न नेहमी विद्यार्थ्यांचा विचारला जातोय, तो म्हणजे जसं की मागच्या वर्षामध्ये, म्हणजे त्याच्या मागच्या वर्षामध्ये एक GR आला होता. ज्या GRच्या अगेन्स्ट ज्या भरती प्रक्रिया राबवल्या गेल्या त्या सगळ्या भरती प्रक्रियेला 2 वर्ष वयोमर्यादेमध्ये वाढ करून देण्यात आली होती. अपेक्षित होती की पोलीस भरतीची ॲड सुद्धा 31 डिसेंबर 2023च्या आतच येईल, पण ती तेव्हा आली नाही, ती 24 मध्ये आली आणि त्यामुळे बऱ्याचशा जवळपास 10 ते 15 हजार असे विद्यार्थी आहेत ज्यांना या भरती प्रक्रियेपासून वंचित राहावं लागणार आहे. सो मेजर प्रश्न तुमच्या समोर हा आहे की वय कधीपर्यंत गृहीत धरण्यात आलेला आहे. तो जर विचार इथे केला तर इथे या ॲडमध्ये तुमचं वय गृहीत धरण्यात आलेलं आहे 31 मार्च 2024 पर्यंत. कमीत कमी 18 आहे, मॅक्सिमम 28 ते 33 पर्यंत आहे. मग इथून पुढे <clears throat> जे वर्ष, ज्या वर्षामध्ये म्हणजे 2 वर्ष कोविड होता, कोविड काळामध्ये पोलीस भरती झालीच नाही. मग कोविडमध्ये पोलीस भरती झाली नाही किंवा पोलीस भरतीमधले काही असे घटक आहेत जसं की बँडमॅन आहे, बँडमॅन संदर्भात भरती प्रक्रिया राबवलीच नाही, कारागृह शिपायाबद्दल भरती प्रक्रिया राबवलीच नाही आहे, तर त्या पदांसाठी इच्छुक उमेदवारांना त्या पदापासून दूर ठेवण्यात आलेलं आहे किंवा वयोमर्यादेमुळे असे विद्यार्थी दूर होत गेलेले आहेत. सो या विद्यार्थ्यांवरती अन्याय नाही का? सो ह्या गोष्टींचा आपण विचार करणार ह्या व्हिडिओमध्ये. काही मुद्दे मी तुमच्या समोर मांडणार आहे. तुम्हाला काय वाटतं तुमचं मत नक्की कमेंटमध्ये नोंदवा. पण जर तुमचं मत असेल तर याच्यावरती आपण नक्कीच आपल्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून सरकारपर्यंत किंवा त्या डिपार्टमेंटकडे आपण मेसेज किंवा कॉल पोहोचूया. जसं की दुसरं आहे, वयाधिक उमेदवारांना संधी मिळावी का? काय मिळायला पाहिजे संधी, तो एक प्रश्न आहे. त्यानंतर GR याबाबतचे GR पण काय सांगतात आणि विद्यार्थ्यांची मागणी रास्त आहे का, वन बाय वन आपण बघूया. पहिले बघूया, पहिले मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी IGNITE ACADEMY पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप कमी फीमध्ये म्हणजे 840 रुपयामध्ये फक्त ही बॅच आपण अनाऊन्स केली आहे. हे सगळ्या बॅचचे व्हिडिओ यूट्यूबवरती टाकले, ते व्हिडिओ बघितल्याशिवाय ॲडमिशन घेऊ नका. एकदा बघा, ते व्हिडिओ तुम्हाला आवडले तर नक्की जॉईन करा, कारण या लेक्चरमधून तुमचे काही मार्क्स वाढणार आहे, तुमचं फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येणार. सो नक्कीच याचा फायदा होईल. यात सगळं बेसिक टू ॲडव्हान्स आहे, PDF स्वरूपात नोट्स आहे, 100+ टेस्ट सिरीज आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅचेस आहे. किती वेळेस तुम्ही बघू शकता. 12 मार्चला बॅच चालू होते, लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे. काही अडचण तर खालच्या नंबरवरती आपण कॉल करा.
आता बघूया मुख्य मुद्द्याकडे. तुम्हाला इथं समजेल की ह्या ॲडमध्ये जर आपण बघितलं तर वयोमर्यादा कन्सिडर करण्यात आली 31 मार्च 2024 पर्यंत. कमीत कमी वय वर्ष 18 आहे सगळ्यांचं, मॅक्सिमम ओपनसाठी 28 कॅटेगरीला 33 आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल तर तुम्हाला 45 पर्यंत आहे आणि तुम्ही जर माजी सैनिक असाल तर सेवा प्लस 3 वर्ष तुम्हाला इथे आहे. पदवीधर अंशकालीन आणि पदवीधर अंशकालीन असाल तर 55, अनाथ असाल तर 33 वर्षापर्यंत. आता ह्या सगळ्या उमेदवारांची मागणी अशी आहे की आम्हाला सुद्धा वयाधिकमुळे इथे संधी मिळत नाही, तर आम्हाला ही संधी देण्यात यावी. आता या संदर्भात घडामोडी घडल्या तर तुम्हाला मी सांगतो. वयाधिक उमेदवारांना संधी मिळावी का या संदर्भात तुम्ही पेपरला पण आली एक बातमी आहे. यात सांगितलं की पोलीस शिपाई भरतीबाबत उमेदवारांची मागणी आहे की वयोमर्यादेचा अडसर सध्या दूर करा. म्हणजे काय, ह्या एकमेव अशी एक पोलीस भरती आहे की याला तुम्ही सगळ्यांना अलाउड करा, वयोमर्यादा ठेवू नका किंवा ॲटलिस्ट तुम्ही काही राज्यांनी दिलेल्या वयोमर्यादेच्या शिथिलतेमध्ये त्याचा विचार करा. यात सांगितलेलं असं आहे की जवळपास 10,000 विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्री शिंदे साहेबांना हे पत्रक पण दिलेलं आहे. मागे तुम्ही बघितलं असेल की सभेमध्ये, विधानसभेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सुद्धा अनाऊन्स केलं होतं की आम्ही कुणावरती अन्याय होऊ देणार नाहीये, वयामुळे कुणाला आम्ही वंचित ठेवणार नाही. पण हे फक्त घोषणा झाली, याचं पुढे रूपांतर काय झालं? सो एक संधी ॲटलिस्ट तुम्हाला जर GR नुसार देता येत नसेल, जो की GR 31 डिसेंबर 2023 पर्यंतचा लागू होता, त्यात देता येत नसेल तर एक संधी म्हणून ह्या एक्झामसाठी मुलांना अलाउ करण्यात यावं, एवढं तरी विचार सरकारने करावा असं मला वाटतंय. त्यात दुसरा मुद्दा हा येतो, हा GR बघा, हा GR जो काढला होता, मग हा GR या पोलीस भरतीच्या एक्झामसाठी लागू नव्हता का? म्हणजे 2021-22च्या एक्झाम नंतर 22-23, 23-24 ह्या 2 वर्षामध्ये पोलीस भरती झालीच नाहीये. आणि आता जर मोठ्या प्रमाणात मुलं जर ह्या तयारी करत होते, या भरतीमध्ये अपेक्षा होत्या त्यांच्या आईवडिलांच्या, त्यांच्या घरच्यांचा, तर इथे त्यांना संधी द्यायला पाहिजे होती. मग हा GR काढला, फक्त हा GR 31 डिसेंबर 23 पर्यंतच होता, तिथपर्यंत आलेल्या ॲडचाच होता. मग ही जाहिरात तुम्ही 31 डिसेंबरच्या आत का काढली नाही, हा पण एक मुद्दा समोर येतो. जसं की काही जाहिरात बघा, जशी कंबाईनची जाहिरात असेल किंवा इतर ज्या जाहिराती त्या 31 डिसेंबरच्या आत काढल्या होत्या. राज्यसेवेची जाहिरात 31 डिसेंबरच्या आत काढलेली आहे, नंतर त्यामध्ये जागा वाढ करू शकता तुम्ही, ती संधी आहे तुम्हाला. सो पोलीस भरती जाहिरात सुद्धा तुम्ही 31 डिसेंबरच्या आत जर काढली असती तर कित्येक विद्यार्थ्यांना याचा फायदा झाला असता. मग अशा विद्यार्थ्यांना इथे वंचित राहण्याची वेळ येते. सो हा एक GR आहे 3 मार्च 2023चा, हा GR police भरतीसाठी लागू करण्यात यावा. ह्या GR मध्ये प्रस्तावनेमध्ये त्यांनी काय सांगितलंय, तो एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी काय सांगितलंय की दरम्यानच्या कालावधीमध्ये बघा, अमृत महोत्सवी वर्षे 75,000 जागा भरायच्या होत्या, त्या कदाकरता नवीन नवीन ॲड येत आहेत, पण यामध्ये काही निर्बंध लादले गेले, जसं की विविध कारणं होते, जसं की कोरोना होता, त्यानंतर सदोष मागणीपत्रे होते, बरोबर, मागणीपत्र न पाठविणे, या सगळ्या गोष्टींमुळे पूर्वच्या जाहिराती प्रसिद्ध न झाल्यामुळे बऱ्याचशा उमेदवारांना इथे फॉर्म भरता आले नाही. बऱ्याचशा उमेदवारांना वयाधिक झाल्यामुळे इथे संधी मिळणार नाहीये, त्यांची कमाल वयोमर्यादा संपुष्टात आली आहे. मग या संदर्भात त्या लोकप्रतिनिधींकडून निवेदने प्राप्त झाले होते आणि त्यामुळे त्यांनी तो GR काढला. सेम कंडिशन पोलीस भरती. आता पोलीस भरतीबद्दलच का बोलतो मी, इतर एक्झामबद्दल का बोलत नाही?
कारण पोलीस भरतीमध्ये जवळपास 17,000 जागा आहे आणि या 17,000 जागांसाठी महाराष्ट्रातनं लाखो विद्यार्थी फॉर्म भरणार आहे. माझ्या माहितीप्रमाणे मागचा जर अंदाज घेतला तर 20 लाख प्लस विद्यार्थी या एक्झामसाठी फॉर्म फिलअप करणार आहे. मग यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वंचित राहू नये, त्या विद्यार्थ्यांनी जर मागील 2, 3, 4 वर्षापासून तयारी केली असेल तर हे त्यांना सुद्धा संधी द्यायला पाहिजे. अजून एक मुद्दा समोर येतोय, नुसत्या घोषणा विधानसभेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली, पण याचा पुढे काय झालं? त्यांनी फक्त घोषणा करून चालणार नाहीये, तर ते अंमलात पण आणलं पाहिजे. दुसरा मुद्दा आहे, प्रत्यक्षात काय आणि कधी होणार हे मात्र त्यांनी काय सांगितले. या संदर्भातलं एक पत्रक सुधीर मुनगंटीवार साहेबांनी उपमुख्यमंत्री साहेबांना पाठवलं आहे. हे लेटर काय आहे तर थोडक्यात मी सांगतो. पवन शंकर सिद्धम शेट्टीवार हे चंद्रपूरचे उमेदवार आहे, त्यांनी ते लेटर त्यांना लिहिलंय आणि त्यांना सांगितलंय की कोविडमुळे आणि प्रशासनाच्या विभागांची जाहिरात पदभरती झाली नाही कोविडमुळे, त्यामुळे आम्हाला त्या पदभरतीमध्ये भाग घेता आला नाही. आता आमचं वय वाढलेलं आहे आणि त्यात तुम्ही 31 मार्च पर्यंतच वय धरलेलं आहे. आमचं वय वाढल्यामुळे आम्हाला इथे वयाधिक कारणामुळे फॉर्म भरता येत नाही. सो याचा विचार करून मुनगंटीवार साहेबांनी सांगितलेलं आहे की ह्या GR ची वैधता तपासून त्या संदर्भात जो काय योग्य निर्णय घेता येईल त्याबद्दल तुम्ही आदेश द्यावे ही आमची विनंती आहे, असं मुनगंटीवार साहेबांनी माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना सांगितलंय. आता एक उमेदवार आपल्यातनच आहे, तो उमेदवाराने देवेंद्र फडणवीस साहेबांना एक लेटर पाठवलं. त्या लेटरमध्ये सांगितले त्यांनी पहिलं काय मुद्दा सांगितला आहे की पहिले मुद्दा 31 मार्च 2024 पर्यंत GR ची वैधता वाढवण्यात यावी, म्हणजे अजून 3 महिने, जो की GR ची वैधता होती 31 डिसेंबर 2023 पर्यंत होती, म्हणजे ज्यामध्ये 2 वर्ष वयाधिक वाढून दिले, त्या GR ची वैधता 31 मार्च पर्यंत करण्यात यावी, ही एक त्यांची मागणी होती, खूप चांगली मागणी आहे. दुसरं, मराठा आरक्षणामधील आम्ही उमेदवार असून वयोमर्यादा ओलांडली व काहींना कागदपत्रे काढायला भरती प्रक्रियेला विलंब होत आहे, आपण पोलीस भरती प्रक्रिया पुढे ढकलून मदत करावी. हा एक मुद्दा आहे की आता मराठा आरक्षण आता लागू झालं आणि 31 मार्च पर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. मराठा आरक्षण संदर्भात SCBC certificate काढायला वेळ लागणार आहे, डॉक्युमेंट जुळवाजुळव करायला वेळ लागणार, किंवा ॲटलिस्ट SCBCचा सर्टिफिकेट बद्दल त्यांनी मुदत वाढवून द्यावी, हा तर एक मुद्दा द्यावा. SCBCला प्रमाणपत्राला मुदत वाढवून द्यावी किंवा पोलीस भरतीची फॉर्म भरण्याची डेट वाढवून देण्यात यावी. मागील 3 मार्च 2023च्या सामान्य प्रशासनाच्या GR नुसार पोलीस शिपाई 22-23ची राबवत आली, 22-23ची जी पोलीस भरती झाली त्यामध्ये ठीक आहे, पण ते 23-24ची जी भरती आता होणार आहे यात वयोमर्यादा ओलांडणाऱ्या मुलांना एक संधी देण्यात यावी, एक ॲटलिस्ट संधी. आता मागच्या एक्झामला असं झालंय बघा, एक संधी फक्त या एक्झाममध्ये देण्यात आलेली, सो एक संधी पण देण्यात यावी. त्यात एक महत्वाचा मुद्दा त्यांनी यात टाकलाय बघा, हा चौथा मुद्दा खूप महत्वाचा इम्पॉर्टंट आहे. त्यात सांगितलंय की 2019 पासून बँड पथक आणि कारागृह पोलीस भरती झालीच नाहीये. सो या 2 पदांसाठी उमेदवारांना तुम्ही अडवणूक करू शकत नाही. 2019 मध्ये जवळपास 4-5 वर्ष झाली, 5 वर्षात ह्या पदांची जाहिरात निघालीच नाही. सो त्या उमेदवारांना त्या ठिकाणी जर तयारी करत असेल तर त्या ठिकाणी जाण्यासाठी संधी देण्यात यायलाच पाहिजे. पाचवा मुद्दा हा पण खूप महत्वाचा आहे, हा पण मी इम्पॉर्टंट टाकतो. यात त्यांनी काय सांगितलं बघा, छत्तीसगड 2024 मध्ये म्हणजे ह्याच वर्ष म्हणजे छत्तीसगडनी वयोमर्यादेमध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये 5 वर्ष वयोमर्यादा वाढवून दिलेली आहे. राजस्थानमध्ये 4 वर्ष वाढवून दिली आहे. उत्तर प्रदेश केंद्रीय बोर्ड यांनी 3 वर्ष वाढवून दिली आहे. सो महाराष्ट्र सरकारने सुद्धा हा विचार करून ॲटलिस्ट 2 वर्ष मुलांना वाढवून द्यावं किंवा त्या GR ची वैधता 31 मार्च 2024 पर्यंत वाढवून द्यावी. म्हणजे कमीत कमी मॅक्सिमम तुमचं वय जे आहे ना, वय ते काउंट करायला किंवा 2 वर्ष एक्स्ट्रा केले तर 33 पासून 35 जाईल, 28 पासून 30 जाणार आहे. सो ही मागणी रास्त आहे का, हा पण समोर प्रश्न येतोय. काही मुलं म्हणतात की सर ही मागणी योग्य आहे का अयोग्य आहे, सर गरजेचं नाही, उगाच कॉम्पिटिशन वाढून जाईल. कॉम्पिटिशन वाढवणं हा हेतू याच्यातनं नाहीच आहे. आपल्यासारखेच गरीब विद्यार्थी गेले कित्येक वर्षापासून, 3-4 वर्षापासून जर ह्या पोलीस भरतीची तयारी करत असतील आणि दरम्यानच्या काळात एक्झाम आल्याच नसतील, बाकीच्या एक्झामाला मान्य आहे, पण ह्या पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती मात्र हा अन्याय होणार आहे, हे माझ्या मते पर्सनली मला वाटतंय. मग हे रास्त आहे का मागणी? तर बघा पदसंख्या खूप जास्त आहे, कारण ही जर पदसंख्या बघितली 17,000 पदसंख्या आहे, ही काय 100-200 पदसंख्या नाही आहे. त्यामुळे ह्या पदसंख्येच्या अगेन्स्ट लाखो विद्यार्थी फॉर्म भरणार आहे. सो या पोलीस भरतीसाठी नक्कीच तुम्ही वर्ष वयाधिक वय मुलांना एक संधी देण्यात यावी किंवा इतर जे काय तुमचे नियमानुसार असेल ते बसून नियमात बसून काहीतरी यांच्या ही संधी देण्यात यावी असं मला वाटतं. इतर राज्यांप्रमाणे निर्णय घ्यायला पाहिजे. जसं मी तुम्हाला आत्ताच छत्तीसगड राजस्थानी जो निर्णय घेतलेला आहे त्यांच्याप्रमाणे कमीत कमी विद्यार्थ्यांना ही संधी मिळायला पाहिजे. तिसरं, कोविडच्यामुळे जो GR आलाय तो विधानसभा GR आलाय तो GR ला एक तर तुम्ही एक्सटेन्शन देऊन टाका किंवा वेगळ्या प्रकारे संधी द्या, किंवा विधानसभेमध्ये आश्वासन तुम्ही दिली होती ना मुलांना की आम्ही वयाधिक कारणामुळे तुम्हाला वंचित ठेवणार नाही, तर तो विचार करून तुम्ही काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. 21 नंतर जाहिरातच नाही, 2021 नंतर 22 आणि 23 मध्ये जाहिरात नाही आहे पोलीस भरतीची, किंवा बँड पथक आणि कारागृह पोलीस भरतीमध्ये पदभरती झालीच नाही आहे 2019 पासून, 5 वर्षापासून झाली नाही तिथे. सो तुम्ही नक्की याचा विचार करून इथे संधी द्यायला पाहिजे. बँडमॅन आणि कारागृह भरती 2019 नंतर झालीच नाही. सो हे सगळे मुद्दे जर समोर ठेवले तर माझं पर्सनल ओपिनियन आहे की या मुलांना संधी द्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कळवा. बघा, हे सगळ्यांचे ओपिनियन आहे, मी कुणा एकासाठी बोलत नाही. सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे. सगळ्यांना संधी मिळण्याचे कारण पण मी तुम्हाला सांगतो, हे कारणं आहेत यामुळे संधी मिळालीच पाहिजे. हे मोठी कारणं आहेत, बाकी छोटी मोठी कारणं मी सांगितलीच नाहीये. अजून काय असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमचं काय मत आहे ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुमचं मत मोठ्या प्रमाणात यस असेल तर आपण याच्यावरती अजून काम करून माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब किंवा संबंधित मंत्र्यांना, संबंधित आमदार खासदारांना पत्रक देऊन याच्याबद्दल विचार करायला नक्कीच लावू. अजूनही काही गोष्टी आहे की ह्या ॲडमध्ये त्या त्रुटी आहेत त्याबद्दल मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बोलतो तुमच्याशी. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सगळ्या मुलांना पाठवा, तुमच्या आजूबाजूच्या विद्यार्थ्यांनाही पाठवा आणि सगळ्यांना व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करून लाईक करायला लावा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.